हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एक छानसा मस्त असा व्हिडिओ घेऊन परत एकदा आलेले आहे. अर्थात तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे. आणि आज आहे रविवार, तर रविवारचा झणझणीत मस्त असा मटणाचा बेत आहे. शिवाय आज मस्तपैकी रेसिपीसुद्धा, बिर्याणीची रेसिपीसुद्धा तुम्हाला मस्तपैकी दाखवणार आहे. त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला सुद्धा बिलकुल विसरू नका. चला मग पटकन आपण तयारी करूया. तर सगळ्यात पहिले तर मटण घेतलं आहे. मटण व्यवस्थित साफ करून घेतलं, परत 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता शेवटच्या पाण्याने धुते आणि साईडला ठेवते आणि बनवताना परत एकदा धुते, का तर धुतल्यानंतर परत एकदा लालसर पाणी ह्यातून निघतो, त्यासाठी मी परत एकदा धुते कधी पण बनवताना. तर इथे मस्तपैकी 2 आवाकाडो आणलेले आहेत आणि आवाकाडो मी पहिल्यांदा खाणार आहे, ह्याच्या आधी मी कधी खाल्लेले नाही आहेत. तर बघू ह्याची चवसुद्धा कशी लागते. इथं सगळा मसाला व्यवस्थित करून घेते, अद्रक लसूण कोथिंबीर कांदा हे सगळं सोलून घेते. कोथिंबीरची खूप मोठी जुडी आणली, आता 2 दिवस झालं कोथिंबीर संपली होती आणि आता ही कोथिंबीर मला 8 दिवस जाते. सगळा मसाला साफ केल्यानंतर मसाला वाटून घेतला, जे जे काय लागत होतं मला अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट वगैरे वाटून घेतली. तर इथं फिक्कं मटण बनवण्यासाठी मसाला थोडासा तयार केलेला आहे. मसाला मी तुम्हाला बऱ्याच वेळा दाखवलेला आहे, तरीसुद्धा सांगते की ह्याच्यामध्ये कांदा, टमाटर, अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकलेली आहे. व्यवस्थित तेल सुटेपर्यंत मसाला हलवला आहे. ह्याच्यामध्ये मटण स्वच्छ धुतलेलं टाकायचं. परत एकदा मी मटण धुतलं आणि नंतर ह्याच्यात टाकलेलं आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि नंतर ह्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे, खूप जास्त नाही टाकायचं, नाही तर चव लागणार नाही. आणि एक शिट्टी कमी गॅसवर एक शिट्टी करायची आहे. आता ही तुम्ही तुमच्या कुकरच्या ह्याच्यानुसार करू शकता, बऱ्याचशा कुकरला 2-3 शिट्ट्या लागतात, तर मी एकच कमी गॅसवर एकच शिट्टी करते, तर मटण व्यवस्थित माझं शिजतं. ठीक आहे. आणि जर मला तिखट मटण वगैरे बनवायचं असेल ना, तर मी कुकरमध्ये बनवते आणि सगळा हा मसाला तिखट बनवते आणि नंतर मटण टाकून थोडंसं पाणी टाकून हलवते. तर आता बिर्याणी बनवणार आहे. तर ही मसाला आहे, तुम्ही वरचं पॅकेट बघितलं, ही मसाल्याचं आहे, खालचं पॅकेट तांदूळचं आहे. तर तांदूळ आणि मसाला दोन्ही एकाच पॅकेटमध्ये आलेला आहे. हे पॅकेट आहे 125 रुपयाचं, ज्याच्यामध्ये पाव किलो तांदूळ आणि मसाला आलेला आहे. तर आज मी पहिल्यांदा पाव किलो तांदळाची बिर्याणी बनवणार आहे, का तर मी ह्याच्या आधी पाव किलो तांदळाची बिर्याणी बनवलेली नाही. जास्त जास्त तांदळाची बनवले, 1 किलो, 2 किलो, 3 किलो असं बनवलेलं आहे, पण एक पाव किलो तांदळाची मी बिर्याणी पहिल्यांदा बनवणार आहे. आणि खूप टेस्टी मस्त ही बिर्याणी झाली होती, का तर मी नंतर बोलते त्यासाठी मला माहिती आहे. खूप छान मस्त बिर्याणी झाली होती, तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करू शकताय. आणि कशा पद्धतीने बनवायची आहे ते सुद्धा सांगते. तर तांदूळ काढलेले आहेत मी साईडला. आता याला 15 ते 20 मिनटं तांदळाला भिजत ठेवायचे आहेत. अख्खे मस्तपैकी असे बासमती तांदूळ आहेत इंडिया गेटचे, बघू शकताय. स्वच्छ धुवून घेते आणि नंतर मग भिजायला ठेवते. भिजल्यानंतर मी पाणी ठेवलं उकळायला आणि उकळल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं 2-3 पानं तेजपत्त्याचे टाकलेले आहेत, 1-2 हे टाकलेलं आहे, लवंगा टाकलेल्या आहेत आणि एक चक्रीफूल टाकलेलं आहे, फक्त एवढं टाकलं आहे. आणि एक चमचा, एक दीड चमचा, एक चमचा सॉरी एक चमचा नाही दीड चमचा अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकलेली आहे, जेणेकरून खूप छान मस्त अशी तांदळाला चव लागेल त्याच्यासाठी टाकलेलं आहे. आणि जर तुम्हाला काही मसाला टाकायचा नसेल ना, फक्त प्लेन तांदूळ जरी शिजवले तुम्ही तरी काय हरकत नाही. फक्त एक लक्षात ठेवायचं आहे, भात जर तुम्हाला व्यवस्थित पाहिजे असेल ना तर कधी पण बिर्याणी बनवताना सारखं तांदळाला हलवत राहायचं नाही. काय होतं ना, तांदूळ व्यवस्थित सेट होत नाही आहेत आणि म्हणजे भात सारखा मग हलवला ना त्या तांदळाचे तुकडे होतात, त्यासाठी भात अख्खा राहत नाही आहे, तर सारखं हलवायचं नाही, एकदा हलवा आणि साईडला चमचा ठेवा.
आणि मटण बघू शकता एका शिट्टीमध्ये मस्तपैकी असं शिजलेलं आहे. तर काय झालं, मी स्नेहाला सांगितलं की स्नेहा झाकण खोल आणि एक पीस खाऊन बघ म्हणलं शिजलं आहे का नाही. स्नेहाने झाकण खोलायला गेली तर स्नेहाने चुकीच्या साईडनं झाकण खोललं आणि तिला एकदम असं पोळलं बोटाला. थोडीशी वाफ पोळी, खूप जास्त नाही आहे. आणि ती म्हणजे मला खायचं पण नाही आणि किचनमध्ये यायचं पण नाही. परत मी तिला बोलवलं, म्हणलं जाऊ दे काय नसतं, म्हणलं पोळत असते जेवण बनवतं आणि मला बराच वेळा पोळते म्हणलं सारखं सारखं. तर मग आली परत, खाऊन पण बघितलं शिजलं होतं, व्यवस्थित झालं होतं. आणि नंतर मग त्या दोघांना सचिनला आणि स्नेहाला सूप वगैरे दिलं मी प्यायला. आणि इथं बिर्याणीची तयारी चालू आहे. तर इथं गॅसवर मी कढई ठेवली, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. जे आता मी कांदा फ्राय केलं तर त्याचं तेल आहे ते, तर ते टाकले. आणि इथं मसाल्याचं पॅकेट खोललेलं आहे, ओला मसाला आहे. तर हा मसाला खूप जास्त असं तडतड तडतड उडतो, तुम्हाला सुद्धा दिसेल, मी जवळून दाखवते. तर मसाला टाकताना खूप सांभाळून टाका, जेणेकरून तुम्हाला पोळणार नाही आहे. तांदूळ 50 ते 60% शिजवायचे, खूप जास्त शिजवायचे नाही, त्यासाठी मी काढून ठेवलेले की. आणि ह्याला सारखं सारखं हलवलेलं नाही, त्यासाठी पूर्ण अख्खे सगळे तांदूळ आहेत, बिलकुल तुकडे वगैरे झालेले नाही आहेत. जर हलवले नाही तर भाताचे समजा तुकडे होतात आणि मग भात व्यवस्थित राहत नाही आहे म्हणजे, ठीक आहे. आणि चला आता साईडला काढून ठेवते. आणि ह्याच्यातलं पाणी सगळं निपतेपर्यंत आपण इकडं झटपट एकदम मस्तपैकी असा मसाला तयार करून घेऊया. पण त्याच्या आधी तुम्हाला जवळून भात दाखवते की कसा तयार झालेला आहे. ह्याच्यावरती थोडीशी तुम्ही वरतून कोथिंबीरसुद्धा टाकू शकता जर टाकायची असेल तर, नाही टाकले तरी काय हरकत नाही आहे. तर बघितलं ना किती मस्त असा सुटसुटीत एकदम मोकळा असा फट भात झालेला आहे, एकसुद्धा तांदळाचे तुकडे झालेले नाही आहेत. तर मस्तपैकी ह्यातलं पाणी निपततंय तोपर्यंत आपण मसाला करूया आणि झटपट लेअर देऊया. आणि मस्तपैकी बिर्याणी लगेच झटपट तयार होती, खूप जास्त वेळ लागला नाही बिर्याणी बनवायलासुद्धा. तर तेल तापलं आणि हा मसाला मी टाकलेला आहे. बघितलं ना किती झटपट असा तडतडीत असा मसाला उडतो. तर 1 मिनटं मस्तपैकी हलवलं आणि नंतर मग मी चालू केला व्हिडिओ, का तर खूप जास्त असं मला सुद्धा पोळत होतं तेल उडून, तर मी सुद्धा लांब झाले जराशे. आणि मसाला मस्तपैकी झाल्यानंतर मग मी तुम्हाला जवळून दाखवला. त्याच्यामध्ये आणखीन एक सुक्या मसाल्याचं सुद्धा पॅकेट होतं, म्हणजे एका पॅकेटमध्ये 2 मसाले होते, एक ओला मसाला आणि एक सुक्या मसाल्याचं पॅकेट होतं. त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे थोडंसं, तर मी अर्धी वाटी पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये हा सुका मसाला टाकला, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि कढईमध्ये आपल्याला हे मिश्रण मस्तपैकी असं मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे सगळं मिश्रण आपल्याला कढईमध्ये ओतायचं आहे. ते सुद्धा मसाला मस्तपैकी परतलेला आहे आणि आता हे होतोय, ठीक आहे. आणि नॉनस्टिक कढई घेतली मी आणि त्याच्यामध्ये स्टीलचा चमचा घेतला, तर हे सुद्धा चुकीचं आहे, नाही तर काय होतं ना, घासलं ना तर मग हे कढईचा मसालासुद्धा आपल्या बिर्याणीमध्ये किंवा कोणतीही भाजी बनवत असेल त्यात जाईल. त्यासाठी लाकडी चमचासुद्धा वापरला पाहिजे. तर माझ्याकडूनसुद्धा हा स्टीलचा चमचा ह्याच्यामध्ये गडबडीत असं चाललेला आहे, इकडला चमचा इकडं असं चाललेलं आहे माझंसुद्धा. तर तीसुद्धा मी एकदम आदर हलवते, खूप जास्त घासून वगैरे नाही आहे, नाही तर मग सगळा मसाला कढईचं निघतं आणि त्याच्यामध्ये जातं जेवणामध्ये, तर ते खूप खतरनाक आहे. बऱ्याचशा जणाला त्यांनी कॅन्सरसुद्धा होऊ शकतो. जर नॉनस्टिक भांडे तर एकतर कमीच वापरले पाहिजेत आणि नाही वापरले तरीसुद्धा चांगलंच आहे. तर ही कढईसुद्धा मी जास्त करून वापरत नाही, ठेवलेली असती.
आणि जास्त माझ्याकडे नॉनस्टिक भांडेसुद्धा नाही आहेत, मातीचे वगैरे भांडे आहेत, पण असं आहे की मुलं त्यातलं जेवण खात नाहीत, मातीच्या भांड्यातलं त्यांना एक वेगळाच वास येतो म्हणतात, त्यासाठी ते मी जास्त वापरत नाही. स्टीलच्या कढईत वगैरे बनवते. आणि एक फेवरेट माझी कढई झालेली आहे, तर सारखं तुम्हाला जेवण माझं त्याच्यातच बनवलेलं दिसत असेल. तर 2-4 कढई आहेत पण न वापरता ती एकच कढई मी वापरते. तर कधीतरी काय बनवायचं असेल तर ती पण त्याच्यामध्ये पण काहीतरी असलं तर मी ह्याच्यामध्ये बनवते. तर आता मसाला टाकल्यानंतर पाव किलो ह्याच्यामध्ये मटण टाकलेलं आहे, तेल सुटल्यानंतर मसाल्याला. आणि जास्त मटण टाकायचं नाही, पाव किलोच टाकायचं, नाही तर असं होईल की घासागणीच पीस लागतील आणि खूप जास्त असं पीस पण टाकले ना बिर्याणीमध्ये तर चांगले नाहीत लागत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त लागत असतील तर जास्त टाका, कमी लागत असतील तर कमी टाका. वरतून फ्राय केलेला मुठभर कांदा टाकला आहे, वरतून थोडीशी मुठभर कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीरीने एकदम मस्त असा कलर वरून आलेला आहे. व्यवस्थित मिक्स करू 1 मिनटं आणि ही मसाला सगळा आपण साईडला काढून घेऊया. थोडासा कढईमध्ये ठेवायचा होता आणि माझ्याकडून कढईमध्ये न ठेवता मी सगळाच ओतून घेतला आणि नंतर मग एक चमचा भरून परत मी टाकला ह्याच्यामध्ये. असं झालेलं आहे. तर सगळं एका बाउलमध्ये मसाला काढून घेते. मसाला बघू शकता किती मस्त झालेला आहे. आणि असा मसाला बनवायचं म्हणलं ना आपल्याला खूप जास्त तामझाम करावा लागतो, पण हे पॅकेटमधले बिर्याणी झटपट बिर्याणी होते. जर कोणाला काहीच येत नसेल ना तर त्यांनी फक्त हे पॅकेटवरचं सगळं काही वाचायचं, आणि जर वाचायचं नसलं तर माझा व्हिडिओ बघा आणि अशा पद्धतीने मस्तपैकी झटपट बिर्याणी बनवा आणि एन्जॉय करा. ठीक आहे, थोडंसं मटण खाली टाकलेलं, मसाला टाकलेला आहे, वरतून तांदूळ टाकलेले आहेत आणि बघू शकता झटपट आपली बिर्याणी तयार झालेली आहे. आणखीन थोडं 5-10 मिनटं लागतील, लगेच झटपट तयार झाली म्हणजे होती पटकन, काही करायची गरज नाही आहे. फक्त थोडंसं तामझाम थोडासा करावा लागतो, म्हणजे थोडासा मसाला वगैरे परतायचं, हे करायचं, मटण शिजवायचं, हे सगळं आहे, तरीसुद्धा थोडासा वेळ लागतो. अशी की नाही की झटपट म्हणले की पूर्ण बटन दाबलं की बिर्याणी तयार होते असं नाही आहे. तर त्याच्यावरतून मी हे टाकलेलं आहे कोथिंबीर वगैरे टाकायचं. माझं भाताच्या आधी म्हणजे मटण टाकण्याच्या आधी मला हे टाकायचं होतं कोथिंबीर वगैरे, पण ते टाकायचं राहून गेलं. तर मग वरतून मी मसाला टाकला, वरतून कांदा कोथिंबीर वरतून टाकलेला आहे. कांदा तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कमी जास्त कांदा टाका, का तर कांद्याने थोडीशी बिर्याणी गोडसर लागू शकते जर कांदा जास्त पडला तर फ्राय केलेला. ठीक आहे, ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आम्हाला थोडासा जास्त आवडतो त्यासाठी आम्ही थोडा जास्त टाकतो. आणि वरतून परत एकदा ह्याच्यावरती कोथिंबीर कांदा परत एकदा टाकायचा आहे. कमी गॅस करायचा आहे, 5 ते 10 मिनटं फक्त वाफेवर बिर्याणी आपली दम द्यायचा आहे बिर्याणीला आणि आपली बिर्याणी तयार होते. मग आणखीन 5-10 मिनटं लागणार आहे दम देण्यासाठी आणि नंतर तुम्ही खाऊ शकता बिर्याणी. आज पहिल्यांदा थोडीशी बिर्याणी तयार केली मी, नाही तर असं होतं की मी सकाळी बिर्याणी बनवली नाही तर दिवसभर आम्ही मुलं खातात, आम्ही खातो आणि रात्री पण पुरती रात्रीचं जेवण होतं आणि दुसऱ्या दिवशीचं सुद्धा जेवण होतं. एवढी सगळी मी बिर्याणी बनवते, पण आज खूप थोडीशी बिर्याणी बनवली जी एका टायमाला संपणार आहे. शिवाय मी पांढरा भातसुद्धा बनवलेला आहे, जी तुम्ही पांढरा भात पण खा.
आणि शिवाय भाकरी बनवले. भाकरी सगळ्यांना विचारलं की खायचीत का नाही, तर सगळे म्हणले आम्हाला भाकरी नाही खायची, आम्ही बिर्याणी आणि भात वगैरे खाऊ. तर ठीक आहे म्हणून त्यासाठी मी 2च भाकरी केल्या आणि भाकरीच्या नंतर सांगते काय झालं ते. तर इथं कालवण बनवण्यासाठी मी हे टाकलेलं आहे, तेल टाकले. तेलामध्ये अद्रक लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट, जी नॉर्मल मसाले आहेत ते टाकलेले आहेत, जी गरम मसाला तुम्ही वापरतो तो टाकलेला आहे आणि घरचा थोडासा मसाला बनवलेला तो टाकलेला आहे. आणखीन तुम्हाला एक सांगते सिक्रेट, म्हणजे की एक मेडिकलवाल्याने सचिनला सांगितलं की ह्या मसाले जे आपण पॅकेटमधले मसाला वापरतो ना, कोणता पण जी आपण दररोजच्या भाजीमध्ये टाकतो तो मसाला, त्याच्यामध्ये काहीतरी जास्त यायला लागले, जेणेकरून माणसांच्या खूप जास्त अशा तब्येती खराब व्हायला लागल्यात. तर एका मेडिकलवाल्याने सांगितलं, दुकानवाल्याने सांगितलं नाही, दुकानवाल्याने सांगितलं ना तर त्याचे मसाले विकणार नाही आहे. ठीक आहे, तर आता माहीत नाही, हळूहळू सगळ्यांना माहीत होईल. पण एका मेडिकलवाल्याने सांगितलं सचिनला, सचिन मला सांगत होते की मसाले कमी वापर आता, एका मेडिकलवाल्याने मला असं सांगितलेलं आहे म्हणून. तर तुम्हीसुद्धा सुरुवात करा की कमी मसाले वापरा आणि जर वापरायचे असतील तर घरी तयार करा आणि नंतर वापरा. आणि ही घरी तयार केलेली माझी अद्रक लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट आहे, जी 8 ते 10 दिवस आरामात जशीच्या तशी राहते, बिलकुल कलर बदलत नाही आहे. ह्याचीसुद्धा मी रेसिपी दाखवलेली आहे. आणि इथं मटणाचा मसाला मस्तपैकी असं तयार झाला. थोडंसं सूप टाकलं जेणेकरून मसाला खाली चिटकू नये. आणि आता ह्याच्यामध्ये सगळं आपण मटण टाकूया, त्याच्यामधलं सूप ओतूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. एकदम तरीदार मस्तपैकी असं कालवण तयार होणार आहे. तर मसाल्याचं पॅकेटचं सांगितलं, जसं की मी अद्रक लसूण जे तुम्हाला दाखवलं पेस्ट, हे घरी मसाला तसला नाही, बाहेरचा मसाला म्हणजे की सुका मसाला जे आहे ना, जसं की एव्हरेस्ट मसाला म्हणा किंवा दुसरा कोणताही मसाला तुम्ही जे वापरत असाल ना, त्या मसाल्यामध्ये जरा काहीतरी जास्त यायला लागलेलं आहे, जेणेकरून माणसांच्या तब्येती खराब व्हायला लागल्या. ठीक आहे, ही आत्ता मला माहीत झालं 2 दिवसापूर्वी, आणखी माहीत नाही डिटेलमध्ये खरं आहे की खोटं आहे. तुम्ही एकदा चेक करा आणि तुम्हाला माहीत पडेल. दुसरं म्हणजे की रस्सा बघू शकता किती मस्तपैकी झाले तरी आलेले आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकली, जेवढं पाणी होतं तेवढं होता. जर तुम्हाला घट्ट रस्सा हवा असेल तर त्याच्यामध्ये 2 चमचे थंड पाण्यात कॉर्नफ्लॉवर मिसळून टाका किंवा ज्वारीचं पीठ थोडंसं भाजून टाका. रस्सा खूप छान मस्तपैकी एकदम असा सरभरीत होतो. तर माझा रस्सा तयार झालेला आहे. तर बिर्याणीसुद्धा मी गॅस बंद केला आणि बिर्याणीसुद्धा बघू शकता किती मस्त झालेले, शुद्ध व्हायला लागले माझ्याकडून. तर बघू शकता किती मस्त अशी बिर्याणीसुद्धा तयार झाली. मस्तपैकी झटपट सगळी मिक्स करून घेते आणि जेवायला लगेच झटपट बसतो. आणि भाकरीचं असं झालं की मी भाकरी सगळ्याला विचारले खायचे का, कोणी नको म्हणले आणि कालवण मस्तपैकी झालं. तर म्हणलं सगळेजण भाकरी खाता का, तर म्हणले हो आम्ही अर्धे अर्धे भाकर खातो. परत दिली, मी 2च भाकरी केल्या होत्या. मग चौकाला अर्धे अर्धे भाकर झाली, बिर्याणी झाली, भात झाला, कालवण सूप वगैरे आहे, मस्तपैकी जेवण झालं आणि आम्ही जेवण मस्तपैकी करतो. तुम्ही सुद्धा केलंच असेल. चला सगळ्यांचं मस्तपैकी असं जेवण झालं. बिर्याणी खूप मस्त झाली, तुम्ही एकदा करा आणि आवडली तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. स्वतःची काळजी घ्या. भेटूया उद्याच्याला, तोपर्यंत बाय बाय.